प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
मित्र हो, मी BHIMPANTHER राजेश गवळी आपले सर्वांचे BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या क्रांती वाहिनीमध्ये, युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे महामंगल स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कल्याणमधील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डनमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ आलेलो आहोत. कारण या ठिकाणी एक साखळी उपोषण आणि धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे. त्याला कारण असं आहे की ज्या ज्या बुद्धगयेला तथागत बुद्धांचे चरणस्पर्श लाग लाभले, या बुद्धगयेमध्ये बुद्ध पदस्पर्श झाला, तिथं तथागत बुद्धांना ज्ञान प्राप्ती होऊन, बोधी प्राप्त होऊन त्यांनी संपूर्ण जगाला ते ज्ञान अर्पण केलं मानवी कल्याणासाठी. त्याच बुद्धांच्या धर्तीवर आज काही नफरतखोर गैरबौद्धांनी आतंक माजवलेला असून या बुद्ध गयेमध्ये तथागत बुद्धांच्या महान वास्तव्यानं पुनीत झालेल्या बुद्ध गयेमध्ये कर्मकांड वगैरे ज्याला तथागत बुद्धांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये विरोध केला, त्याच तथागत बुद्धांच्या आदर्शाला पाय पायदळी तुडून त्या ठिकाणी कर्मकांड पसरवण्याचं काम करत आहे. तिथं गैरबौद्धांना तिथं पुजारी म्हणून नेमलेला आहे. त्याचा निषेध म्हणून आपले सर्वांच्या आदरणीय भदंत सन्माननीय वंदनीय गौतम रत्न महाथेरो यांच्या नेतृत्वाखाली आज या कल्याणमधील सर्व जनतेनं, सर्व पक्षीय जनतेनं, सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मिळून हा धरणे आंदोलन आणि साखळी उपोषणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अर्थात आठ मार्च रोजी एक विराट मोर्चा भंते गौतमरत्न महाथेरो यांच्या नेतृत्वाखाली निघणार असून आपण त्या संदर्भात आदरणीय भंते यांचे मनोगत जाणून घेऊया. वंदनीय या ठिकाणी आपलं साखळी उपोषण आणि धरणे आंदोलन आपण सुरू केलेलं आहे, त्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती द्या.
महाबोधी महाविहार बुद्धगया भारतातील एक सर्वात जुनं एक धम्मकेंद्र, एक धम्मकेंद्र धम्मकेंद्र आणि सोबतच एक कोणता तरी एक स्ट्रक्चर जर ऐतिहासिकदृष्ट्या तेव्हापासून आजपर्यंत सातत्याने कायम राहिले असतील तर ते महाबोधी महाविहार त्याचंच विहार आहेत, स्ट्रक्चर आहे, ढाचा आहे. परंतु त्या ठिकाणी गैरबौद्ध लोकांनी अतिक्रमण करून कर्मकांड धम्माच्या विरोधात विविध दुष्कृत्य त्या ठिकाणी करत आहेत. महाबोधी महाविहार बौद्धांचा हातामध्ये जोपर्यंत देत नाही, भारत सरकारने, राज्याच्या लोकांनी जे लोक देश चालवतात त्या लोकांनी सातत्याने विविध मुद्द्यामध्ये आमच्यासोबत, बौद्धांसोबत, बौद्धांवर.
अल्पसंख्याकांवर अन्याय करतच आहे, परंतु केंद्र शासनाने, बिहार शासनाने पुन्हा तरी आमच्यावर अन्याय करू नये. आमचा जो श्रेष्ठ सर्व अस्मितास्थान आहे महाविहार त्वरित त्यांनी बौद्धांनी बौद्धांना सुपूर्द करावे. त्वरित या ठिकाणी चालू असलेलं अवैध दुष्कृत्याचा कर्मकांड त्यांचे या देवदेवीच्या नावाने जिथे कर्मकांड चालू आहे त्या देवदेवीचा काही अस्तित्व नाही, कुठेही त्यांचा ऐतिहासिक पुरावा नाही. परंतु सरकार जो देश चालवणाऱ्या लोकांनी लोकांना तमाम गोरगरीब लोकांना, तमाम जनतेला फसवून ठेवण्यासाठी विविध पौराणिक, काल्पनिक देवदेवतांचे देवींचे संकल्पना तयार करून लोकांना फसवून ठेवलेलं आहे. त्यामुळे त्यामुळे काय आहे, पूर्ण भारत देशाचाच अधोगती चालू आहे. या ठिकाणी शिक्षणाचा व्यवस्था, रस्त्याच्या परिवार, पर्यावरण, स्वच्छता, देश पूर्ण जग किती पुढे गेलेलं आहे, जपान, अमेरिका, युरोप, परंतु भारतातील प्रमुख लोकांनी अशा मानसिक गुलाम करून ठेवल्याने सर्वांगीण जो इथे पतन या ठिकाणी होत आहेत. परंतु हा जो बुद्धगयाचा महाबोधी विहार आहे, आमचा सर्वात श्रेष्ठ अस्मितेचे ठिकाण आहे. लवकरात लवकर शासनाने, मोदी सरकार, बिहारचे नितीश कुमार सरकार यांनी याचं ध्यान घेऊन हा आमच्या ताब्यात, बौद्धांच्या ताब्यात सुपूर्द करण्यासाठी त्यांना नम्र आवाहन करतो. त्याचप्रमाणे कल्याण शहरामध्ये कल्याण येथील जनते तमाम जनतेच्या वतीने जो सात दिवसीय धरणा आंदोलन, सातवे उपोषण आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर आपण बौद्धांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे, आपण जो सर्व गोष्टी करतो, नोकरी करतो, कमवतो, खातो, अन्य कार्य करतो, हे कशासाठी आहे? पण आपण जर आपल्या धम्मस्थळ मिळवू शकत नाही, आपण जर धम्माचा प्रचार प्रसार आपण करू शकत नाही, बौद्ध भिक्षूंना आपण संरक्षण देत नाही, त्या ठिकाणी पंचवीस भंतेजींनी हुसकावून लावलेलं आहे ते मध्यरात्री प्रशासन त्या ठिकाणी जाऊन बळप्रयोग करून, तर अशा प्रकारे जर कार्य या ठिकाणी आपल्याला संघर्ष करायचा आहे, युद्ध करायचं आहे, म्हणजे तलवारीने, शस्त्राने शस्त्राने बंदुकीने नाही, कमीत कमी आता जो आजपासून जो या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात झालेली आहे, तर संपूर्ण सातही दिवस हजारोंच्या संख्येने या ठिकाणी आपण बौद्ध बांधव एकत्रित राहिले पाहिजे. दिवस रात्र या ठिकाणी आपण आपण आपले श्रम द्या, आपण आपले वेळ तरी द्या. आपल्याला म्हणत नाही की बौद्ध बोललो आपल्याला इथे तोफ घेऊन, बंदूक घेऊन आपल्याला युद्धात उतरायचं आहे असं नसून, परंतु आपल्या अस्मितेसाठी, धम्माचा, बौद्ध भिक्षूंचा, महाबोधी विहाराचा संरक्षणासाठी, आपल्याला परत मिळवून देण्यासाठी कमीत कमी आपण वेळ देऊया, आपले श्रम देऊया, आपली बुद्धिमत्ता देऊया. म्हणून कल्याण उल्हासनगर परिसरातील तमाम धम्म बांधवांना या ठिकाणी आवाहन आहे, आपण त्वरित या आंदोलनस्थळी अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान कल्याण पश्चिम येथे लवकरात लवकर मोठ्या संख्येने जमा व्हावे.
या ठिकाणी भदंत गौतम गौतम थेरो यांनी ज्या पद्धतीनं पोटतिडकीनं आंबेडकरी जनतेला, बौद्ध जनतेला, बहुजन वर्गाला आणि प्रबुद्ध जनतेला एक मोठं आवाहन केलेलं आहे की एक तारखे ते सात तारखेपर्यंत या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डनमध्ये या सर्व जे वैदिक ब्राह्मणांनी जे अतिक्रमण केलं त्याला अतिक्रमण म्हणण्याऐवजी त्यांनी जे आक्रमण केलेलं आहे, बौद्ध संस्कृतीवरती जे आक्रमण केलेलं आहे, त्या आक्रमणाला परतवून लावण्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं भंतेजींना आवाहन करताना भंतेजी म्हणतायत की हमें सिर्फ न्याय चाहिए, न्याय चाहिए आणि हा न्याय मागण्या घेण्यासाठी जनतेनं फक्त आम्हाला वेळ द्यावा, या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं भंतेजी या ठिकाणी पोटतिडकीनं सांगतायत. भंतेजी, आठ तारखेला मोर्चाचं नियोजन केलेलं आहे, त्या मोर्चाच्या संदर्भात आपण अधिक माहिती द्या.
शेवटच्या दिवशी अर्थात आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा या ठिकाणी दोन वाजेचा आपण वेळ दिलेला आहे. दोन वाजता हजारोंच्या संख्येने तमाम नागरिक, बहुजन, आंबेडकरी, बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात शांततेच्या मार्गाने निदर्शन करून महा आक्रोश मोर्चा आयोजित करून आपण शासनास, प्रशासकीय अधिकारी यांना आपण निवेदन देणार आहोत राष्ट्रपती यांच्या नावाने. म्हणून सरकारने तर संज्ञान या ठिकाणी घ्यायचंच आहे, परंतु आमचा सुद्धा निर्धार आहे या शांततेच्या मार्गाने आपल्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही तर रक्ताचा म्हणतात शेवटचा थेंबापर्यंत आपण लढा देऊ. परंतु हे लढा आपल्या असं शांततेच्या मार्गाने राहणार आहे शेवटी. तर आठ तारखेलाही आपण मोठ्या संख्येने परत या उद्यानाच्या ठिकाणी हजर व्हायचं आहे. त्या दृष्टीनेही मी लोकांना आवाहन करीत आहे.
या ठिकाणी भंतेजीने जे आवाहन केलेलं आहे त्या आव्हानाला प्रतिसाद देत मी सुद्धा या ठिकाणी भीम पॅन्थर युट्यूब चॅनलच्या वतीनं आपणा सर्वांना नम्र आवाहन करतो की आता नाही तर कधीच नाही, या नफरतखोरांच्या विरुद्ध ही छेडलेली अंतिम जंग आहे असे समजून आपण या जंगमध्ये, या महा आक्रोश मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, सामील व्हावं आणि बौद्धांची ताकद, या ठिकाणी असणाऱ्या प्रबुद्ध जनतेची ताकद आपण समस्त भारतीयांना दाखवून द्यावी आणि आपलं बुद्ध विहार जे महाबोधी विहार आहे ते ह्या पाखंड्यांच्या या पाखंड्यांच्या पाखंड्यांमधून पाखंड्यांपासून आपण मुक्ती करून घ्यावी हे नम्र आवाहन या ठिकाणी आपणास करतो. नमो बुद्धाय.
क्रांती मित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.